यावेळीही तुमचा पराभव मोठ्या फरकाने करून हॅट्रिक करणारच, संजय काकांची विशाल पाटील यांच्यावर टीका. सहकारातल्या संस्थेवर जगायची ज्यांना सवय लागली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत. एकदा तुझ्या भावाचा आणि दोन हजार एकोणीसला तुझा आणि यावेळीही तुमचा पराभव मोठ्या फरकाने करून हॅट्रिक करणार, असं आव्हान SANGLI लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार संजय काकांनी अपक्ष असलेल्या विशाल पाटील यांना देत त्यांच्यावर खरमरीत टीका केली आहे. मैदान सोडून पळ काढू नकोस असं आव्हान मी विशाल पाटील यांना आधीच दिलं आहे. विशाल आता पुन्हा मैदानात आलेला आहे. आता कुठे सुरुवात झाली आहे, पिक्चर अजून चार दिवसात सुरू होईल. या माणसाने अनेक सहकार संस्थांमधील संस्था बंद पाडल्या. साखर कारखाने, प्रकाश ॲग्रो, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, शाबू प्रकल्प यासह आठ प्रकल्प बंद पाडले. यात भ्रष्टाचार केला, सामान्य माणसाला अडचणीत आणून उद्ध्वस्त केलं. त्यांनी आम्हाला शिकवू नये. ज्यांना सहकारी संस्थेवर जगायची सवय आहे त्यांनी आमची मापं काढू नयेत. मी खमका माणूस आहे, म्हणूनच एकदा तुमच्या भावाला आणि एकदा तुमचा पराभव केला. यावेळी तुमचा पराभव मोठ्या फरकाने करून हॅट्रिक करणार असं म्हणत संजय काका गुंडगिरी करतो की लोकांना दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांना माहीत आहे, असंही संजय काका म्हणालेत. विशाल पाटील हे भाजपची बी टीम आहे. चंद्रहार पाटील यांनी विशाल पाटील यांच्यावर केलेल्या आरोपावर मात्र संजय काकांनी सावधपणे भूमिका मांडली. चंद्रहार बोललेत म्हणजे त्यांना संजय राऊत किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून काही मेसेज आले असतील. विशालने काय भानगडी केल्या की काय नाही याबाबत दोन चार दिवसांमध्ये हळूहळू हेच पैलवान आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगतील, असंही संजय काका म्हणालेत.
दोन अडीच महिन्यापूर्वीही एकदा बोललो होतो. पुन्हा मी एकदा त्याला आव्हान करून सांगितलं की मैदान सोडून पळ काढू नकोस. त्यानं काल अर्ज ठेवला, मैदानात आलेला आहे, आत्ता सुरुवात झालेली आहे. जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली, पिक्चर तर अजून चार दिवसात सुरू होईल. ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या, भ्रष्टाचार केला, अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं, साखर कारखाना, प्रकाश ॲग्रो, दूध संघ, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प, असे आठ नऊ उद्योग धंदे या मंडळींनी बंद पाडलेत. ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत. मी एक खमक्या मनुष्य आहे, संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे. गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणून मला दोनदा, एकदा तुझ्या भावाचा, एकदा तुझा एकोणीसला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं पोलखोल केले जाईल. पण पण काही सांगता येत नाही. त्यांनी केलेल्या आरोपात त्यांना जर काही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडनं काही कळलं असेल तर काय मला आयडिया नाही, पण पण त्यासाठी आपणाला मला हे स्टेटमेंट माहिती नाही, पण ज्या अर्थी पैलवान चंद्रहार पाटलांनी हे स्टेटमेंट केलंय त्या अर्थी त्यांना संजय राऊत साहेबांनी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडनं काही मेसेज आले असतील, त्यांनी काय भानगडी केल्या काय नाही, त्याचे एक दोन चार दिवसामध्ये हळूहळू हेच पैलवान आपणाला या निमित्तानं अजून बऱ्याचशा गोष्टी बाहेर काढतील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.